पाहायचं, प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या असेल? स्कॉलरशिपसाठी हमखास पडणारा प्रश्न. त्यासाठी आपल्याला अशा प्रकारची जर गणित यायला पाहिजेत तर आपल्याला मूळ संख्या पाठ पाहिजेत, घनसंख्या पाठ पाहिजेत, जोडमूळ संख्या पाठ पाहिजेत, वर्ग पाठ पाहिजेत. मग दररोज त्याचा सराव जर केला, पटकन तुमच्या लक्षात येते की कोणती संख्या कशामध्ये आहे. पाहायचं, 7 33 46 प्रश्नचिन्ह 5 15 22 10 82. आपण बघितलं की कशाचा आपल्याला ताळमेळ बसत नाही, सुचतच नाही आपल्याला. काय काय 7 नंतर 33, हे काय करायचं असं वाटतंय. मग आपण काय करायचं, मधल्या संख्येला अगोदर धरायचं, मधल्या संख्येला धरायचं. मग ह्याच्यामध्ये आपण मिसळून बघूया. 5 अधिक 2 मिसळल्यानंतर 7 आलेला आहे, इथं 7 आहे. मग मूळ संख्या मिसळलेला आहे. मग त्यानंतर आपण ह्याला 3 मिसळूया. 7 आणि 3 10, म्हणजे 10 पण आहे का? आहे. म्हणजे आपण असंच करून बघूया की मूळ संख्या मिसळत जाऊया. पाहायचं, 1 नंबरला 2 मिसळलेला आहे म्हणजे 2 ही मूळ संख्या आहे. 2 नंबरला 3 मिसळलेला आहे, 3 ही मूळ संख्या आहे. मग 10 मध्ये आपण 5 मिसळूया. 10 अधिक 5, 5 5 1 1, म्हणजे 15 आहे का इथं? आहे बघा. म्हणजे 15 मध्ये पुढची मूळ संख्या कोणती आहे? 7 आहे. मिसळून बघूया. बेरीज 5 आणि 7 12, हातावर 1, 1 आणि 1 2, 22 आहे का? आहे. म्हणजे मूळ संख्या मिसळत गेलेल्या आहेत. 22 मध्ये पुढची मूळ संख्या कोणती असेल? 7 झाले आता 11, 2 आणि 1 3, 2 आणि 1 3, म्हणजे 33 आहे का? आहे. 33 मध्ये पुढची मूळ संख्या 13, 3 आणि 3 6, 3 आणि 1 4, 43 आहे का? आहे. आता 17 मिसळून बघूया. 46 अधिक 17, 7 6 12 आणि 1 13, हातावर 1, 4 आणि 1 5 आणि 1 63 आहे का? इथं 63 नाही, पण आपण ह्याच्यामध्ये पुढची मूळ संख्या मिसळून बघूया. 17 झालेला आहे, आता 19 बघूया. अधिक 19, 3 9 12, हातावर 1, 6 आणि 1 7 आणि 1 8, 82 आहे का बघूया. 82 आहे, म्हणजे एकच संख्या त्याच्यामध्ये नाही, म्हणजे 63. म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जागी 63 हे उत्तर येणार आहे.